जय हो. ब्रह्मगिरी हा महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा किल्ला. बराच काळ शत्रूकडेच राहिलेला हा किल्ला. या किल्ल्यावर अनेक आश्चर्य दडलेली आहेत. त्यातलंच एक आश्चर्य म्हणजे या किल्ल्यावरचा विशाल तलाव. ब्रह्मगिरीच्या सर्वोच्च स्थानावर साधारणपणे तीस तलाव तथा जुनी तळी टाकी असे आहेत. त्याचा शोध मागच्या उन्हाळ्यामध्येच लागला. अर्थात शोध लागला म्हणणं तसं संयुक्तिक ठरणार नाही. ही सर्व ठिकाणं माहीत होती, परंतु त्याची मोजदाद केली आणि असं लक्षात आलं की ही संख्या फार मोठी आहे. यातला सगळ्यात आश्चर्यकारक आणि रोमहर्षक तलाव जर कुठला असेल तर तो म्हणजे ईशान शिखराच्या पोटातला. ब्रह्मगिरी किल्ल्याची पाच शिखरे आहेत. या पाच शिखरांवरून पाच नद्यांचा उगम होतो. पौराणिक साहित्यिकांनी या शिखरांना शिवाची पंचमुखे म्हणून संबोधले आहे. यातलं अतिपश्चिमेकडचं शिखर ईशान. अशी मान्यता आहे की याच ईशान शिखराच्या पोटामध्ये गोदावरी नदीचा गुप्तपणे उगम होतो. तिथून ती प्रथम गंगा मंदिरात आणि तिथून मग जटा मंदिरात दिसते. जटा मंदिरातून पुन्हा तिचा गुप्त प्रवास सुरू होतो आणि ती गंगाद्वारी दिसते आणि तिथून पुन्हा गुप्तपणे ती अवतीर्ण होते ती कुशावर्तक कुंडात. याच कुंडामध्ये दर बार बारा वर्षांनी भरणारा सिंहस्थ कुंभमेळा जो आहे, या कुंभमेळ्याचे शाही स्नान पार पडतात. अर्थात हा कुंभमेळा देखील गंगा नदीच्या जन्माच्या कथेशी निगडीत. तर असं ईशान शिखर, या ईशान शिखराच्या पोटामध्ये एक विशाल पाण्याचा तलाव सापडला अकस्मातपणे. कामेश्वरी बाबा यांना त्या ठिकाणी डोंगराच्या पोटामध्ये काही मधमाशा जाताना दिसायच्या आणि इतक्या मातीमध्ये या मधमाशा कशा काय जात असतील असं त्यांना असा विचार आला आणि मग भक्तगणांच्या मदतीने त्यांनी खोदकाम केलं तर त्या ठिकाणी हा विशाल तलाव दिसून आला. इतका मोठा तलाव कुठल्या राजवटीमध्ये खोदून काढला असेल? फार मोठी गुहा आहे ही आणि तलावाचं जे बांधकाम आहे कातळ खोदून केलेलं ते चौकोनी बांधकाम आहे. एक मोठा कडा कोसळल्यामुळे मुळे या बांधकामाचा बराचसा भाग हा गाडला गेला होता. आत्ताही त्या ठिकाणी जाण्याची वाट जी ही अत्यंत अडचणीची आहे, परंतु ही एक रोमबेशक रोमहर्षक भेट ठरणार हे मात्र नक्की. जय हो.
तिथे जे बाबा त्यांना भेटायचं का आपल्याला?
नाही झालं आपलं भेटणं सगळ्यांना, सगळ्यांच्या भेटी झाल्या आपल्या.
हां,
आता हा पंचलिंगातला झरा बघायचा आणि मग परतीच्या वाटेला किंवा मग दुर्ग भांडार. हे बघा, हे आता हे तीन पाईप आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा अपव्यय होतोय. आपला तो अहिल्या तलाव.
आवाज देऊन घ्या. एखादा प्राणी बिणी
बोले हर हर महादेव. हे सुद्धा श्वापद नसावं अशी आशा धरूया. आता इथून आहे ना अंधार आहे, इथून बॅटरी लावावी लागेल आपल्याला. एक मिनिट, याचा एक फोटो घेऊन.
काय करतो का वरती?
नाही, राहू दे राहू दे,
ती अडचण करेल तुमची.
नाही सांभाळत होतो. दिसतंय ना?
हो,
मग काय पाणी खाली जावं लागेल तेव्हा दिसेल.
खाली अजून हे पाणीच आहे सगळं.
हा अचानक सापडला बरं का.
थांबा थांबा दोन मिनिटं. पाल लय पाल आहे डोक्यावर. थांबा, हे बघा ना काय भारी वेगळ्याच वर्गातले ते. बापरे,
शेपटी काय खा खतरनाक आहे तिची. वटवाघळं पण आहे इथे. अजून मोठी बॅटरी पाहिजे, कारण यात दिसत काहीच नाही, इतका अंधार आहे इथे. प्रचंड गारवा आहे इथे. आणि हे पाणी अतिशय सुरेख पाणी आहे.
मोबाईलमुळे पडाल बरं का, सांभाळून.
तुम्हाला मी बॅटरी दाखवतो एक मिनटं. सुरक्षित होतो पहिले मी.
बॅटरी आहे माझ्याकडे.
आहे ना?
येऊ मी?
या या.
पंचलिंग गुहा ना ही?
हां, पंचलिंगाच्या पोटातली ही कातळ खोदीव गुहा आहे. माणसाने खोदलेली आहे, ही तासलेली आहे आणि हिचा शोध मधमाशांमुळे लागला. वरून हे अजस्र दगड कोसळले, कडा कोसळला आणि हिचं मुख हे बंद झालं होतं. बॅटरी बंद करतो. आणि एका छिद्रातनं मधमाशा यायच्या. तर ह्या अशोक झोले आणि या मंडळींना आणि त्या त्यावेळचे बाबा जे होते कामेश्वरी बाबा, त्यांना लक्षात आलं की या मधमाशा येत आहेत कुठून. आणि मग त्यांनी खोदल्यानंतर या टाक्याचा शोध लागला. आपण आता बघू आपण आता बघूया पंचलिंगावरनं जो कडा कोसळलेला आहे तो या पुरातन टाक्यामध्ये कशा पद्धतीने त्याने तो दाबून टाकला होता. फार मोठा कडा कोसळलेला आहे आणि याच्यावरती एका अवघड कड्यामध्ये खूप बारीक छिद्राच्या आकाराचं टाकं आहे. वर्षभर पाणी मिळतं, पण ती जागा जायला खूप म्हणजे खूपच अवघड आहे. तिथे एक मिनटं उभं राहता येत नाही, पूर्ण घसारा आहे.